नमस्ते मेरे प्यारे साथियों, स्वागत है आपका H J R's World में. आज हम एक मराठी में कहानी देखेंगे जिसका शीर्षक है प्रामाणिकपणाचे फळ. ये जो कहानी है ये आपको इतिहास कक्षा आठवीं, कक्षा नौवीं, कक्षा दसवीं के लिए बड़ी महत्वपूर्ण है, उपयोगी है. ये जो कहानी है वो दसवीं की बोर्ड परीक्षा में भी आकर गई है. पहले मैं यहाँ मुद्दे पढ़ रही हूँ, तो चलो शुरू करते हैं. मुद्दे: अनाथ मुलगा रोज सकाळी वर्तमानपत्राचे वाटप, दुपारी शाळेत, रस्त्यात एक पाकीट मिळते, वर्ग शिक्षकांकडे देणे, पाकिटावरील पत्त्यावरून योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणे, मालकाला आनंद, शाबासकी, मुलाला बक्षीस व त्याच्या शिक्षणाची जबाबदारी घेणे. यहाँ तक मुद्दे हो गए हैं. अब हम कहानी पढ़ते हैं. श्रीरामपूर नावाचा एक छोटासा गाव होता. त्या गावात गौतम नावाचा अनाथ मुलगा राहत होता. तो खूप गरीब होता. रोजच्या प्रमाणे गौतम सकाळीच उठला. त्याची रोजची कामे उरकून तो शाळेत जात असे. त्याला अभ्यासाची खूप आवड होती. तो स्वतः काम करून शिकवणीसाठी पैसे गोळा करायचा. गौतम वर्तमानपत्र वाटपाचे काम करत असे. ते काम उरकून तो शाळेत जात असे. एके दिवशी शाळेत जाताना त्याला एक पैशाचे पाकीट सापडले. त्याने आश्चर्याने आणि घाबरून ते पाकीट उचलले. कुणालाही काही न बोलता तो शाळेत हजर झाला. शाळा सुरू झाली, पण त्याचे मन बेचैन होते. त्याने ही गोष्ट वर्गशिक्षकांना सांगितली. वर्गशिक्षकांनी पाकीट उघडले व त्यात त्या व्यक्तीचा पत्ता व नाव होते. वर्गशिक्षकांनी पाकिटावरील सर्व माहिती पोलिसांना दिली. दोन दिवसांनी एक तरुण ते पाकीट नेण्यास आला. ते पाकीट बघून त्याचा आनंद गगनात मावेना.
कारण त्या पाकिटामध्ये अतिमहत्त्वपूर्ण कागदपत्र होती. त्याला गौतमबद्दल समजल्यावर त्याने त्याला शाबासकी व बक्षीस दिले आणि त्याचबरोबर त्याचे शिक्षण पूर्ण होण्यासाठी संपूर्ण मदत करण्याची जबाबदारी पण घेतली. आपल्याला या गोष्टीमधून असा तात्पर्य भेटतो की प्रामाणिकपणाचे फळ सदैव चांगलेच असतात. ही गोष्ट महत्त्वाची आहे. तसेच मी अनेक गोष्ट माझ्या चॅनलवर अपलोड केले आहेत, जे दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचे याने खूपच महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.